नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये मी रमाकांत सुतार आपले स्वागत करतो. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवा संघटनेच्या वतीने आज पुण्यात समाज कल्याण आयुक्तालयासमोर आंदोलन करण्यात आले. पाहुयात सविस्तर बातमी.
महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी ॲडव्होकेट सुमेध गायकवाड, युवक प्रदेश सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार. आज आमची मागणी अशी होती की सात जुलै दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेल्या जी आर नुसार व केंद्र शासनाने राज्य शासनाने दिलेल्या गाईडलाईननुसार मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे, अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांचे खाजगी विद्यापीठ, प्रायव्हेट विद्यापीठ, शासकीय, त्याचप्रमाणे अभिमत विद्यापीठ, जे काही वोकेशनल इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे, अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म कोणत्याच विद्यापीठाने आजपर्यंत भरलेले नाही. त्यावरती समाज कल्याणचं थोडं सुद्धा लक्ष नाही. त्यामुळे आम्ही आज आंदोलन छेडलं होतं. या आंदोलनाला समाज कल्याणच्या आयुक्तांकडे आम्ही त्यांची मीटिंग केली. त्याबद्दल त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की सर्वांची मीटिंग भरून तो प्रश्न मार्गी लावण्यात येईल. पण आमचं याच्यावरच आम्ही थांबणार नसून त्यांनी जरी आम्हाला आश्वासन दिलं असेल तरी याचे राज्यव्यापी पडसाद आम्ही उठवणार आहोत. कारण विद्यार्थ्यांना जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कॉलरशिपचा हक्क दिला होता तो हक्क समाज कल्याणनी व इथल्या खाजगी विद्यापीठांनी तो हिरावला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. एक पिढी त्याच्यामध्ये बर्बाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही आंदोलन छेडलं आहे. कारण राष्ट्रवादी नेहमीही विद्यार्थ्यांच्या पाठीशी, युवकांच्या पाठीशी राहिले आहे. त्यामुळे ज्या काही विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, ज्यांना कुणाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरला गेला नसेल त्या युवकांनी आमचे संपर्क साधावा. आपण समाज कल्याणला बोलून त्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचे प्रश्न आपण मार्गी लावूया.
कुठला जी आर होता आणि काय नेमकं त्याच्यात म्हटलेलं आहे, किती विद्यार्थी?
सात जुलै दोन हजार तेवीसचा जी आर आहे. त्या जी आर नुसार प्रत्येक अभिमत विद्यापीठ, खाजगी विद्यापीठ, डीएम युनिव्हर्सिटी ह्या ज्या विद्यापीठ आहेत, जे काही खाजगी विद्यापीठ आहेत, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स आहेत, त्यांना जी आर मध्ये स्पष्टपणे उल्लेख करून त्यांनी सांगितलं आहे की विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरून घ्यावेत, अन्यथा विद्या महाविद्यालयांवरती व समाज कल्याणच्या ऑफिसर्सवरती त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. पण अद्यापही कोणत्याही कॉलेजनी किंवा कोणत्याही वोकेशनल इन्स्टिट्यूटनी किंवा प्रायव्हेट इन्स्टिट्यूटनी, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स आहेत, आम्हाला शासनाचा कोणताही स्कॉलरशिपचा जो काही स्कीम आहे ती आम्हाला कुठेही लागू असणार नाही. आणि समाज कल्याणचं म्हणणं आहे की आम्ही त्याच्यावर बघू, त्याच्याशी चर्चा करू, त्यांचा आम्ही अभिप्राय घेऊ. पण दोन वर्ष ज्या जी आर काढल्यापासून जर दोन वर्ष जर समाज कल्याण त्याचा पाठपुरावा करत नसेल तर कुठेतरी महाराष्ट्राची शोकांतिका आहे की विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लावल्यास लावण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे.
काय नेमकं तुमचं त्यांनी डेडलाईन दिली किंवा काय तुमची चर्चा झाली आज?
डेडलाईन त्यांनी आम्हाला आज पत्र देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडून ते पत्र घेऊ, त्या पत्रानुसार पुढील दिशा ठरवली जाईल.
काय जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय पुढचं?
मागण्या जर आमच्या पूर्ण नाही झाल्या तर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, त्या संविधानाचं स्वप्न आहे की विद्यार्थी शिकला पाहिजे, मॅट्रिकचं त्याचं शिक्षण झालं पाहिजे. जर इथून पुढे जर समाज कल्याणने त्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले नाहीत आणि अगोदर ज्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले नाहीत संबंधित अधिकाऱ्यांवर जर कारवाई केली नाही तर राज्यव्यापी आंदोलन आम्ही छेडणार आहोत व कोणताही समाज कल्याण आयुक्त, सहाय्यक आयुक्त असतील अख्ख्या राज्यातले, कोणालाही आम्ही महाराष्ट्रभर फिरकू देणार नाही.
खाजगी विद्यापीठांची फीज बरीच वाढलेली आहे. काय वाटतं की सध्या ते ते अं, याला लागू करतील किंवा सरकार?
जी आर नुसार तरी स्कॉलरशिपचा फॉर्म भरणं खाजगी विद्यापीठांना भरावाच लागेल, ते त्यांच्यासाठी कंपल्सरीच आहे. पण विद्यार्थ्यांसाठी फीस भरणं हा सर्वात मोठा मुद्दा आहे, कारण बरेचसे विद्यार्थी आहेत ते शेतात काम करतात, त्यांचे आईवडील शेतात काम करतात, कामगार आहेत काही काही जणांचे आईवडील, तर ते स्कॉलरशिपच्या थ्रू शिकू शकतात, ते स्वतः पैसे भरू शकत नाही. कॉलेजची फीस, लॉ कॉलेजची फीस असेल, बी बी एस सीची फीस असेल, मेडिकलची फीस असेल, इंजिनिअरिंगची फीस असेल, ती लाखाच्या घरात आहे आणि ते लाखोचे शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांकडे पैसा नाही. त्यामुळे ही समस्या त्यांच्या त्यांच्यासमोर सर्वात मोठी समस्या आहे. आणि जोपर्यंत ह्या मुलांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले जात नाहीत, समाज कल्याण त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढत नाही, तोपर्यंत आमचा पाठपुरावा चालत राहील व त्याच्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष पुढची दिशा ठरवू.